आत्ता शिवते ती वेलवेटची नऊवारी. हाच कलर सिलेक्ट होते, दुसरा कोणीही कलर सिलेक्ट करत नाही. जास्तीत जास्त दुसरा कलर सिलेक्ट केला आहे तो आहे वाईन. पण जिकडं बघाल तिकडे हे तरी ब्लाऊजचं आहे आणि उपरणं आहे. फक्त पिंक एके पिंक, पिंक एके पिंक, दुसरा कुठलाही नाही. पिंक म्हणजे हा वेगळाच आहे, जो मला वाटतो जुन्या शालूचा जो कलर असतो ना तसा आहे. आणि हे माझं शिवणं चालू आहे, तुम्ही पाहू शकता. तर हे असं काम चालू आहे. दुसरे पण कलर आहेत की बाबा सिलेक्ट करा. फोटो पाठवा ताई, फोटो पाठवा ताई, फोटो पाठवा ताई. आणि मी सगळ्यांचे फोटो पाठवते. फिरून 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 ह्याच साडीवरती येतात. ती हाऊसक्वीनची आहे ना धनश्रीची, ती छान दिसते हो, किती दुसरे बघितले तर. हे असं असतं. काय करायचे फोटो पाठवून? एखादा कोणीतरी वाईन कलर सिलेक्ट करतो, पण जास्त करून म्हणजे 10 अगर साड्या मी शिवले तर मी तुम्हाला सांगते 8 साड्या ह्याच कलरच्या असतात, ह्याच कलरच्या असतात. तो जिथून मी फॅब्रिक हे करून घेतले, सिलेक्ट करून घेतले, ते बोलतात दुसरा कलर दिखाओ उनको. कसं दाखवणार भाऊ, त्यांना हाच कलर हवा आहे. चला तुम्हाला हाच कलर तर हाच कलरसाठी. आणि हा खास आहे नवरी कलवरी बरेचसे आहेत, 5 की 6 आहेत. आणि हे माझं शिवणं तिसरं चालू आहे, बाकीचे शिवते आणि शिवल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पिंक एके पिंक असा हा प्रकार चालू आहे. आणि हाऊसकिन धनश्री, हाऊसकिन धनश्री हे फायनल हेच उत्तर असतं. पण खूप छान वाटतं की तुम्हाला ह्या साड्या आवडतात.